जेवण जायच्याकडून प्रभात फेरी आलेल्या पोरांना समोसा भेटू, एक एक समोसा पक्का मोठे. इकडे बाकीचे खाऊन बसलेत पोरा.
वा, मस्त वाजवतो. अरे तुझ्या बादचा लगीन आहे. वाजीव वाजीव तुझ्या आईला वाजीव.
हाय भावांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या लाडके यूट्यूब चॅनलमध्ये. सो माहिती आहे व्लॉग लेट झाले, तर आज 15 ऑगस्ट आहे झेंडावंदन. तर मी चाललो आहे आमच्या झेंडावंदन करायला गावामध्ये. सो कंटिन्यू राहा व्लॉगमध्ये आणि बघू तर काय काय कार्यक्रम होतात. तर मित्रांनो, आता मी पोचलेलो इथे शाळेजवळ आणि आता प्रभात फेरी निघेल थोड्याच वेळेत, तर तुम्हाला दाखवतो. आणि आपल्याला अजून एक ब्लॉग भेटलेला आहे, राज शिर्के व्लॉग्स. बघू त्याचं मग काय असेल तर त्याने व्हिडिओ काढले तर काढू द्या, तुम्ही त्यालाही सपोर्ट करा, मला पण सपोर्ट करा. सो राज शिर्के व्लॉग चॅनल आहे.
खुशी बोल ना, खुशी.
जवंदा याच्याकडून प्रभात फेरीला आलेल्या पोरांना समोसा भेटू एक एक समोसा पक्का मोठा आहे. आणि इकडं बाकीचे खाऊन बसलेत पोरा. तर आता आम्हाला पण भेटणार आहे एक एक समोसा. सकाळी सकाळी खाऊ आम्ही.
या तुम्ही समोसा खायला. तुम्ही तर कधी खाल्लाच नसेल.
उठव उठव. हा, त्यांना भेटतच नाही ना खाला समोसा. आता आम्ही तर मित्रांनो, आता प्रभात फेरी पूर्ण झालेली आहे आणि आता आपण शाळेजवळ पोचलोय आणि याच्यानंतर थोड्या वेळात ध्वजारोहण होईल, ते तुम्हाला दाखवतो आणि कसं काय आहे. सो कंटिन्यू राहा, नंतर तुम्हाला दाखवतो आपल्या शाळेचं सिनेमॅटिक काय कसं शाळा आहे आपली. ध्वजारोहण आपल्या ग्रामपंचायतच्या इथं होणार आहे, त्याच्यानंतर शाळेच्या इथे. मग डबल काय कार्यक्रम असेल तर आपण जाऊ तिथं. सो कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. कैलास नानांनी घेतले चॉकलेट वाटायला.
इकडे कसं काय रे?
ए, तुम्हाला
चला पोरो, लाईनीत चला, चला रांगेत चला.
काजू कतली, काजू कतली.
आता पण आम्हाला चॉकलेट भेटणार आहे. चॉकलेट याला घेतला आम्हाला.
प्रभात फेरीचा फोटो पाठवा ना. प्रभात फेरीचा.
ए तर भावांना, आता ग्रामपंचायतीतलं झालेलं आहे. आता आम्ही चाललो आहे शाळेतलं इथं झेंडावंदन करायला. तर जरा तुम्हाला दाखव शाळा पण कशी आहे आमची.
अरे तो जड आहे ना.
पाडला नाही सर.
जाऊ का आता तू? सात राष्ट्रको समी दो रकेट सुरू.
माझा गरजा महाराष्ट्र माझा.
आम्हा तुझे मुली स्नानाच्या सुलतानीला जबाब देते जीवा नदीचा सुगरजतो शंभो माझा. मानाची लेणी नाचे चंगते बोलती हेलती.
एक साथ ध्वजगीत सुरू. एक साथ विश्राम.
तर भावांनो, आता इथे ध्वजारोहण झालेलं आहे आणि आता आम्ही चाललोय तिथे सभा आहे, काहीतरी पोरांचा कार्यक्रम आहे. सो आता आम्ही तिथे जाऊ ना, तुम्हाला दाखवतो काय कार्यक्रम आहेत. सो कंटिन्यू आणि एन्जॉय करा आणि कमेंटमध्ये जय हिंद जय भारत झालाच पाहिजे. सो थांबले नाही पाहिजेत कमेंट. सो भेटू.
भावानो, इकडे चालू झाले पोरांची काय कार्यक्रम आहे ते नाही. इकडे बघा, फोटोशूट चालू आहे यांचा बुलेटवर. अरे काय चेतनदा, आयफोन आहे ना इथं? आयफोन आहे, आयफोन. त्याच्यावर नाही काढा घेतलं फोटोशूट दिसता दूर. आता रातचा तर आता बघतो जागा आहे का आम्हाला बसायला. जागा असेल बसायला जातो आतमध्ये, नाही तर मग काय फायदा नाही. भावांनो, जागा आता फुल पॅक आहे. काय करायचं? ए, जागा पॅक काय करायचं आता?
आता काय नाही, कार गाडी.
काढ घरी, चल घरी. भावांनो, लय गर्दी आहे तिथं, बसायला जागा नाही. काय तुम्हाला तर भावांनो, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण करा. माहिती आहे ब्लॉग्स खूप लेट येत आहेत.